कलियुगाचा अंत कधी होईल? ही फक्त एक कल्पना आहे की शास्त्रांमध्ये लिहिलेली एक भयावह सच्चाई? कल्की पुराण आणि गरुड पुराणात अशा भविष्यवाण्या आहेत ज्या ऐकून मनुष्याचं हृदय थरथर कापतं. आज मी तुम्हाला तीच कथा सांगणार आहे. एक इशारा, एक सच्चाई आणि एक अंत. चार युग. हिंदू शास्त्रांनुसार सृष्टी चार युगांतून जाते: सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. प्रत्येक युगासोबत धर्माची शक्ती कमी होत जाते. कलियुग ते युग आहे जिथे सत्य सर्वात कमकुवत असतं. कलियुगाची अवधी. शास्त्रांमध्ये कलियुगाची आयुर 4,32,000 वर्ष सांगितली आहे. महाभारतानंतर कलियुगाची सुरुवात झाली. आज जवळजवळ 5000 वर्ष पूर्ण झाली आहेत, पण लक्षणे आधीच प्रकट झाली आहेत. पांडवांची चिंता. युधिष्ठिरांच्या मनात भविष्याबद्दल चिंता निर्माण झाली. त्यांनी श्रीकृष्णांकडून मार्गदर्शन मागितले. वनाचे प्रतीक. पहिलं दृश्य, दोन सोंडा असलेला हत्ती. दुसरं दृश्य, वेद लिहिलेला पंखांचा पक्षी मांस खाताना. तिसरं दृश्य, गाय आपल्या वासराला जखमी करत आहे. चौथं दृश्य, सर्वात खोल विहीर कोरडी झालेली. पाचवं दृश्य, लहानसं रोप विशाल शिलेला थांबवत आहे. गरुड पुराणातील संकेत. मानव आयुष्याचा ऱ्हास होईल, निसर्ग निष्फळ होईल, वर्षाव थांबेल. प्रलय. सात सूर्य उदयास येतील, संपूर्ण जल सुकून जाईल. यानंतर 100 वर्षांची महावृष्टी होईल. अंतिम संदेश: हा विनाश नाही, शुद्धीकरण आहे. कलियुगात धर्म आणि सत्यच आधार आहेत. जय श्रीकृष्ण.